शरद पवारांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर साधला निशाणा. निवडणुकीत वोट जिहाद होत असल्याचा आरोप भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केला जातो. यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाष्य केलं आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सुनावलं आहे. जिहाद हा शब्द देवेंद्र फडणवीस यांनी काढला. काही मतदारसंघात मायनॉरिटीने महाविकास आघाडीने मतदान केलं. पुण्याच्या काही भागात विशिष्ट समाज आहे, हिंदू समाज आहे, त्यांनी भाजपला मतदान केलं तर आम्हाला सवय आहे असंच होतं, पण याचा अर्थ जिहाद होतो असं नाही. फडणवीस यांनी जिहाद शब्द वापरला. फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या निवडणुकीला धार्मिक कलर देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला यश येणार नाही याची खात्री झाल्याने हिंदू मुस्लिम विषय घेऊन बोलत आहेत. हिंदू आणि मुस्लिमांच्या मधील वातावरण खराब करत आहेत, असं शरद पवार म्हणाले. मी अनेक पंतप्रधानांची भाषणं ऐकली. निवडणुकीच्या काळात मी कॉलेजात शिकत असताना नेहरूंचं भाषण पुण्यात ऐकलं. त्यानंतर सर्व पंतप्रधानांची भाषणं ऐकली. साधारण उद्याचा विकास कसा असेल, काय कार्यक्रम असेल हे मांडतात. हे पहिले पंतप्रधान मोदी आहेत. त्यांनी सुरुवातच केली 400 पारची. 400 पार कशासाठी, अशा शब्दात शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणावर टीका केली आहे. नरसिंहराव पंतप्रधान होते, आमची मेजॉरिटी नव्हती, त्यांना बहुमत नव्हतं, तरीही सरकार चालवलं. सरकार चालतं तरीही मोदी 400 पार मागत होते. याचा अर्थ त्यांचे सहकारी घटना बदलाचं बोलत होते, संविधान दुरुस्तीबद्दल बोलत होते. त्यामुळे आम्हाला लोकांना सांगावं लागलं की सरकार काय करणार आहे, आपल्याला भूमिका घ्यायला पाहिजे, असं पवार म्हणाले.